Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. महाशिवरात्रीला आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक, रुद्राभिषेक करायचा आहे. सोबत काही स्तोत्र मंत्रांचं पठण करायचं आहे. यासोबतच महाशिवरात्रीला हवन करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. म्हणूनच महाशिवरात्रीला आपण दिवसभरात कधी पण हवन अवश्य करा. त्यातल्या त्यात मध्यरात्री म्हणजेच निशीत कालात जर आपल्याला शक्य असेल हवन अवश्य करा. महाशिवरात्रीला हवन कसं करावं, हवनासाठी कुठली सामग्री लागेल, हवन केव्हा करावं, त्यासाठी कोणते स्तोत्र मंत्र पठण करावेत, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, शंका असतील नक्की विचारा, माहिती आवडली लाईक करा. महाशिवरात्रीला हवन केव्हा करावे? यावर्षी महाशिवरात्र आली आहे सव्वीस फेब्रुवारी रोजी. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल सव्वीस फेब्रुवारी रोजी निशीत कालात म्हणजेच मध्यरात्री साधारणतः बारा सव्वा बारा वाजेपासून एक ते दीडच्या दरम्यान म्हणजे एक तासाचा काळ आहे, या दरम्यान आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य होईल हवन अवश्य करा. ज्यांना नाही शक्य होणार त्यांनी सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेपासून ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही हवन करू शकता. हवन सेवा करत असताना आपल्या स्वतःची आणि आपल्या लहान मुलांची काळजी घ्या. थोडंसं दूर बसून आपण हवनामध्ये आहुती द्यावी. आता आपण बघूया हवन सेवेसाठी लागणारं साहित्य किंवा सामग्री कोणती. हवन सेवेला आपल्याला लागणार आहे एक हवन कुंड, मातीची कुंडी देखील चालेल, गौरी, नारळाच्या शेंड्या, कापूर, काळे तीळ आणि शुद्ध तूप. समजा काळे तीळ आपल्याकडे नसतील, फक्त शुद्ध तुपाने जरी आहुती दिली तरी चालेल. प्रथम देवघरासमोर ज्या जागेवरती आपल्याला हवन करायचं असेल त्या ठिकाणी त्या जागेची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर हवनकुंड त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. हवनकुंडामध्ये गौरी किंवा नारळाची शेंडी, फुलवात, कापूर ठेवून त्यानंतर हवनकुंड प्रज्वलित करायचा. हवनकुंड प्रज्वलित केल्यानंतर हवनकुंडाची देखील हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. आता आपण हवन विधीला सुरुवात करणार आहोत. हवन करत असताना आपण मंत्र उच्चार करणार आहोत. मंत्राच्या शेवटी स्वाहा म्हणायचं. स्वाहा म्हणत असताना शुद्ध तुपाची किंवा काळे तिळाची आहुती द्यायची, म्हणजेच हे काळे तीळ किंवा शुद्ध तूप यज्ञकुंडामध्ये अर्पण करायचे. गणेश आराधनेनं आपण कुठल्याही कामाची सुरुवात करत असतो आणि म्हणूनच ओम गण गणपतये नमः या मंत्रांना आपण सुरुवात करणार आहोत. ओम गण गणपतये नमः स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची होमकुंडामध्ये आहुती द्यायची. अकरा वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
ओम गण गणपतये नमः स्वाहा. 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 यानंतर स्वामींचा षडाक्षरी मंत्र अकरा वेळेला आपल्याला आहुती द्यायची आहे. Shri swami samarth नमः स्वाहा. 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 यानंतर गौरी मातेचा म्हणजेच पार्वती मातेचा मंत्र, याचा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. मंत्र आहे ओम देवी गौरीये नमः. काळ्या तिळाने किंवा शुद्ध तुपाने आहुती द्यायची. ओम देवी गौरीये नमः स्वाहा. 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 यानंतर आपल्या कुलस्वामिनीचा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना काळे तीळ किंवा शुद्ध तूप आहुती द्यायची. अकरा वेळा आपल्याला मंत्रपठन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. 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 यानंतर भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा या मंत्राचा अकरा वेळा स्वाहाकार करायचा. काळ्या तिळांनी आहुती द्यायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा. आणि सगळ्यात शेवटी भगवान शंकराचा आवडता महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्राचं पठन करून स्वाहाकार करायचा, म्हणजेच काळ्या तिळांनी आहुती द्यायची. अकरा वेळा किंवा एकवीस वेळा हा मंत्र आपण पठन करावा आणि आहुती द्यावी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. महामृत्युंजय मंत्राचं मंत्रोक्त हवन झाल्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टक एक वेळा पठन करायचं आणि त्याचं हवन करायचं. हवन करताना कालभैरव अष्टकाची प्रत्येक ओवीनंतर स्वाहा म्हणायचं आणि काळी तीळ हवनकुंडामध्ये अर्पण करायचं. कालभैरव अष्टकाचं अशा पद्धतीनं मंत्रोक्त हवन आपल्या घरामध्ये जर केलं, आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. वाईट शक्तींपासून, भूतबाधा असेल किंवा कुठलीही वाईट शक्ती, शत्रुपीडा यापासून आपल्या घराचं सदैव रक्षण होतं. ओम देवराज सेव्यमान पावनांघ्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा.
भानुकोटिभास्वरं भवब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. रत्नपादुका प्रभाभिरामपागुयुग्मकं नित्यमं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे नमः स्वाहा. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयात्नि कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं नमः स्वाहा. अशा पद्धतीनं कालभैरव अष्टकाचं मंत्रोक्त हवन करायचं. काळे तीळ स्वाहा म्हणून अर्पण करायचे. यानंतर ज्यांच्या ज्यांच्या नोकरीमध्ये लग्नामध्ये अडचणी असतात, ग्रहबाधा असते, म्हणजेच ग्रहमान वाईट असतं आणि त्यामुळेच आपले अडलेले कामं सिद्ध होण्यासाठी नवग्रहाचं हवन करायचं, म्हणजेच नवग्रहांचा मंत्रोच्चार करायचा आणि काळे तीळ हवनकुंडामध्ये अर्पण करायचे. ओम श्री सूर्याय नमः स्वाहा. ओम श्री सोमाय नमः स्वाहा. ओम श्री भौमाय नमः स्वाहा. ओम श्री बुधाय नमः स्वाहा. ओम श्री बृहस्पते नमः स्वाहा. ओम श्री शुक्राय नमः स्वाहा. ओम श्री शनिश्वराय नमः स्वाहा. ओम श्री राहवे नमः स्वाहा. ओम श्री केतवे नमः स्वाहा. अशा रीतीनं नवग्रहांचं मंत्रोक्त हवन केल्यानंतर आपली ही जी हवन सेवा आहे ती पूर्ण होईल. हवनकुंडाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. हवनकुंड तसाच शांत होऊन द्यायचा, थोडीशी काळजी घ्यायची, बाजूला ठेवायचा आणि शांत झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर हवनकुंडातील जे भस्म असतं ते आपल्या शिवलिंगावरती लावायचं, कारण भगवान भोलेनाथांना भस्म अतिशय प्रिय आहे.
तर महाशिवरात्रीला निशित कालामध्ये शक्य झाल्यास आपण हे हवन अवश्य करावं. ज्यांना नाही शक्य होणार त्यांनी कुठल्याही प्रहरामध्ये हवन सेवा अवश्य करा. आपल्या मनोकामना भगवान भोलेनाथ नक्की पूर्ण करतील. काही अडचणी असतील, शंका असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.